नमस्कार, मी Dr.Archana Koyale SoulShakti हबमध्ये स्वागत करते. आज नवरात्रीचा दुसरा दिवस आणि या ध्यान साधनेत तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण जोडले जातोय माता ब्रह्मचारिणी यांच्याशी. तपश्चर्या, शांती आणि संयमाची देवी. त्या हातात जपमाळ आणि कमंडलू घेऊन अनवाणी पायाने चालत येत आहेत. त्यांचे रूप आपल्याला संयम, साधेपणा आणि अंतरीची शांतता यांची आठवण करून देते. चला तर मग या ध्यान साधनेमध्ये स्वतःला अगदी मग्न करूया. अलगदपणे डोळे बंद करायचे आहे. पाठीचा कणा ताठ, हात मांडीवर, आपलं पूर्ण लक्ष श्वासावर केंद्रित करायचं आहे. एक खोल दीर्घ श्वास, काही वेळ हा श्वास होल्ड करायचा आहे आणि हळूहळू हा श्वास सोडायचा आहे. पुन्हा एकदा एक खोल दीर्घ श्वास आत घ्या. फुफ्फुसांमध्ये अगदी थंडावा जाणवा. श्वास सोडताना शरीरामधली, मनामधली सर्व अस्वस्थता, चिंता तुम्ही दूर करत आहात. प्रत्येक श्वासासोबत मन शांत होत आहे, हृदय स्थिर होत आहे. काही क्षण या शांततेचा अनुभव घेऊयात. आता कल्पना करा, तुम्ही एका शांत आश्रमामध्ये प्रवेश केलेला आहे. आकाश स्वच्छ आहे, पक्ष्यांचा किलबिलाट येतोय, नदीचं खळखळ पाणी याचा आवाज देखील येतोय. सगळीकडे प्रसन्न वातावरण आहे.
याच वाटेने माता ब्रह्मचारिणी येताना दिसतायत. त्यांनी शुभ्र वस्त्र परिधान केलेले आहेत, अनवाणी चालत येत आहेत, हातात जपमाळ आणि कमंडलू आहे. त्यांचा शांत चेहरा संयमाने आणि भक्तीने उजळलेला आहे. जशाही माता ब्रह्मचारिणी आपल्या जवळ येत आहेत, त्यांचे आभामंडल आपल्या भोवती पसरत आहे. संयम, भक्ती आणि अंतरीच्या शांततेचे आभामंडल आपल्या पूर्ण शरीरामध्ये, शरीरातील पेशींमध्ये पसरत आहे. माता ब्रह्मचारिणी आपल्याला करस्पर्श करत आहेत. हृदयातून एक शुभ्र प्रकाश बाहेर पडतोय, तो आपल्या मनात, शरीरात आणि आत्म्यात पसरत आहे. हा प्रकाश आपल्या आयुष्यातील सर्व अस्वस्थता, उतावळेपणा, नकारात्मकता दूर करत आहे. तुम्ही अगदी शांतपणे स्वतःशी जोडले जात आहात. तुमच्या अंतरीचा आवाज सांगत आहे, मी शांत आहे, मी संयमी आहे, मला आयुष्याच्या प्रत्येक गोष्टींवर विश्वास आहे. मी शांत आहे, मी संयमी आहे, मला आयुष्याच्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास आहे. मनामध्ये अगदी स्वतःला एक दृढ निश्चय द्यायचा आहे. मोठ्याने म्हणायचंय, मी शांत आणि केंद्रित आहे. मी शांत आणि केंद्रित आहे. संयम माझ्यातून शांततेसारखा वाहत आहे. संयम माझ्यातून शांततेसारखा वाहत आहे. मला माझ्या जीवनाच्या दैवी शक्तीवर विश्वास आहे. मला माझ्या जीवनाच्या दैवी शक्तीवर विश्वास आहे.
ही वाक्य आपल्या मन, शरीर आणि आत्म्यात गुंजू द्या. कल्पना कराल, माता ब्रह्मचारिणी अगदी भरभरून आशीर्वाद आपल्याला देत आहे आणि आपल्यामध्ये शांतता, संयम, आत्मविश्वास वाढत आहे. शरीरामधल्या प्रत्येक पेशीपर्यंत ही शांतता, संयमीपणा आणि आत्मविश्वास पोचत आहे. आता माता ब्रह्मचारिणीचा आशीर्वाद घेऊन आपण आपल्या आयुष्यामध्ये वापस येऊयात. मातेचं आभामंडल आपल्या शरीराभोवती लपेटून आपण आपल्या आयुष्यामध्ये वापस येत आहोत. यासाठी आपलं पूर्ण लक्ष आपल्या श्वासाकडे घेऊन यायचं आहे. एक दीर्घ खोल श्वास आणि हा श्वास हळूहळू सोडायचा आहे. माता ब्रह्मचारिणीच्या आशीर्वादाने आलेली ही शांतता अगदी आज दिवसभर अनुभव घेऊयात, त्यांचे आभार मानूयात आणि अगदी हळूवारपणे आपले डोळे उघडायचे आहेत. आपल्या दोन्ही हातांचं घर्षण करून ही ऊर्जा आपल्या पूर्ण शरीरावर पसरवायची आहे आणि एका सुंदर हास्याने आपल्या दिवसाची सुरुवात ही करायची आहे. Thank you so much. तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. उद्या परत आपण भेटूयात, तिसरा दिवस नवरात्राचा, आणि पाहूयात कुठली देवी आपल्यासाठी हा आशीर्वाद घेऊन येते. धन्यवाद.